नमस्कार मंडळी, चला मग आजच्या स्पेशल अशा रेसिपीला सुरुवात करूया. नवरात्री जवळ येत आहे, नवरात्रीचे पदार्थ हे झालेच पाहिजेत ना हो का. आजची रेसिपी तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं बघा एक कप इतका शाबूदाणा घेतला आहे. शाबूदाणा हा आपल्याला मोजूनच घ्यायचा आहे, म्हणजे पुढील प्रमाण आपलं चुकत नाही. घेतलेला शाबूदाणा आता आपल्याला स्वच्छ कसा करून घ्यायचा आहे बघा. शाबूदाणा खराब वगैरे होऊ नये म्हणून ह्याला पावडर वगैरे लावलेली असते ना, मग ती आपल्याला कशी स्वच्छ करायची आहे बघा. तर इथे एक रुमाल घेतला आहे, तो रुमाल मी भिजवून घेतलेला आहे आणि मग ह्यानी शाबूदाणा हा पुसून घेत आहे. म्हणजे साबुदाण्याला लागलेली ही जी पावडर आहे ना ती निघून जाते. आता तुम्हाला जरी इथं मी थोडंच शाबूदाणा पुसलेला दाखवला असेल तरीसुद्धा शाबूदाणा हा छान मी स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे. व्हिडिओ आपला मोठा होईल म्हणून इथं तुम्हाला थोडक्यात दाखवलेला आहे. शाबूदाणा इथं आपला स्वच्छ झाला तर चला आता गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून इथं पॅन ठेवलेला आहे आणि घेतलेला शाबूदाणा हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. शाबूदाणा भाजल्यामुळे छान क्रिस्पी कुरकुरीत असा होतो आणि आपला होणारा पदार्थ हा चवदार होतो, त्यामुळे आपल्याला शाबूदाणा हा भाजूनच घ्यायचा आहे. पण शाबूदाणा भाजत असताना साबुदाण्याला कुठेही डाग पडला जाता कामा नये. साबुदाण्याला डाग पडायच्या अगोदरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पण शाबूदाणा मात्र छान असा भाजला गेला पाहिजे. तर बारीक गॅसवरती जवळजवळ सात ते आठ मिनटं इथे शाबूदाणा भाजलेला आहे. हलकासा कलर बदललेला आहे बघा. इथे अगोदर पांढरा शुभ्र शाबूदाणा होता आणि आता थोडासा सोनेरी लालसर असा दिसायला लागला. साबुदाण्याचा छान खळखळ असा आवाज आला की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. खाली एका ताटामध्ये आपण भाजलेला शाबूदाणा काढून घेणार आहोत. आता शाबूदाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. गरम असताना जर शाबूदाणा तुम्ही हा मिक्सरला लावायला गेलात तर शाबूदाणा लगेच हा बारीक होणार नाही, मिक्सरच्या भांड्याला चिटकला जाईल. तर इथं बघा हे ताट मी फॅन खाली ठेवलं होतं म्हणजे शाबूदाणा लवकर थंड होईल. आता तुम्हाला इथे दाखवते शाबूदाणा आपण कसा भाजला गेला पाहिजे. बघा इथे मी पेल्याने तोडताना तो कटकन तुटला जातोय, तर समजायचा आपला शाबूदाणा हा छान असा भाजला गेला आहे. किंवा तुम्ही दाताखाली शाबूदाणा एक घेऊन चावलात ना तर पटकन असा टचकन असा फुटला पाहिजे, मग समजायचा शाबूदाणा आपला भाजलेला आहे. शाबूदाणा पूर्णपणे थंड झाला मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असा आता आपण हा वाटून घेणार आहोत. तर पूर्णपणे आपल्याला होता होईल एवढा बारीक असा वाटून घ्यायचा आहे. बघा इथे छान असा शाबूदाणा हा बारीक झाला आहे. आता इथे एक बाउल घेऊयात, एक चाळण घेऊयात आणि केलेली साबुदाण्याची पावडर का नाही आपण चाळून घेणार आहोत, म्हणजे कुठेही मोठे कण राहिले असतील तर ते बाजूला होतील. तर बघा इथे मोठे कण एवढे राहिले, जर तुमचे जास्त मोठे कण राहिले साबुदाण्याचे तर आणखीन एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते बारीक करून घ्या. तर छान अशी इथं आपली ही साबुदाण्याची पावडर तयार झाली. आता ही बाजूला ठेवूयात. आणखीन एक आपल्याला भांडं लागणार आहे अशा प्रकारेच. आता आपण दूध घेणार आहोत. तर इथं एक कप शाबूदाणा आपण वापरला होता का नाही, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कप इतकं दूध.
दोन कप दूध घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे दूध पावडर. तर अर्धा कप इतकी दूध पावडर घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडची कंपनीची घेतलात तरीसुद्धा चालेल. आता घातलेली दूध पावडर ह्याच्यामध्ये आपल्याला छान असे मिक्स करून फेटून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्या दुधामध्ये छान असे मिक्स होईल. हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी का नाही दूध पावडरच्या राहता कामा नये, म्हणून छान असं मिक्स करायचं आहे. बघा इथे छान असं मिक्स झालं. आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि आता आपण दूध पावडर मिक्स केलेलं जे दूध होतं ना ते घालून घेणार आहोत. आता दुधाला आपल्या हलकीशी उकळी देऊ द्यायची आहे. पण बघा दूध ज्या भांड्यामध्ये घेतलं होतं त्याच्यामध्ये दूध होतं म्हणून थोडंसं पाणी घालून ते भांडं खंगळून मी आणखीन याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. बघा हलकीशी दुधाला इथं उकळी यायला लागलेली आहे. गॅस मात्र मध्यमच ठेवलेला आहे. दुधाला उकळी आली की मगच आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तर इथे मी दूध पावडर वापरल्यामुळे साखरेचं प्रमाण हे जरा कमी केलेलं आहे, कारण दूध पावडर ही हलकीशी गोड असते. तर इथं बघा अर्धा कप इतकी साखर घातलेली आहे. आता जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर गोड पदार्थ हवा असेल तर तुम्ही आणखीन एक पाव कप साखर घालू शकता. साखर घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आणि दुधाला छान खळखळून उकळी आणायची आहे. हे सतत हलवत राहूयात म्हणजे आपली साखर लगेच विरघळेल आणि ह्याच्यामध्ये हे दूध पावडर घातल्यामुळे कुठेही गुठळ्या गाठी होणार नाहीत. बघा दुधाला छान खळखळ अशी उकळी आली. मग आपलं जी साबुदाण्याची पावडर होती ती आपण थोडी थोडी करून घालणार आहोत, म्हणजे कुठे गुठळ्या गाठी होणार नाहीत. गॅस मात्र आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. आता साबुदाणा पावडर घातल्यावर आपल्याला छान असं फटाफट मिक्स करायचं आहे, म्हणजेच की ह्याच्यामध्ये गुठळ्या व्हायला नको. तर तुम्ही मला सांगा तुमचासुद्धा उपवास आहे का? काही जणांचा बघा नऊ दिवस उपवास असतो, मग अधेतमध्येच भूक लागते, काहीतरी खायला हवं असेल, मग तुम्ही जर ही मिठाई करून ठेवलात तर साधारण चार ते पाच दिवस खराब होत नाही. तुम्हाला वाटेल की ह्याच्यामध्ये दूध घातले म्हणून ही खराब होईल, तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तर अगदी आठ दिवससुद्धा ही मिठाई खराब होत नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे एक चमच तूप. तूप घातल्यानंतर छान असं आपण मिक्स करणार आहोत. बघा जसजसं आपण मिक्स करत राहू तस तसं घट्ट होत गेले आणि ह्याचा छान असा गोळा झालेला हवा आहे. बघा ह्याचा छान असा गोळा झाला आहे, हे एक ठिकाणी येतं आहे म्हणजे समजायचं हे आपलं बॅटर परफेक्ट असं झालं आहे. मग आता आपण गॅस बंद करूया. पण ही प्रोसेस करत असताना गॅस मात्र स्लोच ठेवला होता. आता खाली इथं एक ताट घेतलं आहे, त्या ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तेल लावला तरीसुद्धा चालेल, म्हणजे आपला पदार्थ ना ह्याला चिटकून बसणार नाही, म्हणून आपल्याला तेल तूप लावून घ्यायचं आहे. सगळीकडे छान असं लावून घेऊयात म्हणजे आपला पदार्थ ना हा सहज निघेल. तर आता आपण जे केलेलं मिश्रण होतं ते ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत आणि सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर आपण इथं करत आहोत साबुदाण्याची बर्फी. तुम्हाला सुद्धा विश्वास बसला नसेल का नाही साबुदाण्याची बर्फी कशी म्हणून, अगदी छान परफेक्ट अशी होते, मस्त होते चवदार. हीच मिठाई तुम्ही जर मार्केटमधनं विकत आणायला गेलात तर ती केवढी ती महाग आणि कशी केले काय केले आपल्याला माहीत नसतं.
पण जर तुम्ही घरच्या घरी एक कप साबुदाण्यापासून ही मिठाई केला तर अगदी अर्धा किलो इतकी ही मिठाई होते. इथं बघा स्पॅच्युलाच्या मदतीने ना सगळीकडे हे बॅटर पसरून घेतलेलं आहे, छान असं सेट करून घेतलं आहे. जर तुमच्याकडे स्पॅच्युला नसेल तर एखादं उलतान घ्या आणि त्याला तूप लावून घ्या किंवा वाटी पेला घेतलात त्याला तूप लावून घ्या आणि अशा प्रकारे सगळीकडे पसरून घेऊ शकता. आता ह्याच्यावरती थोडीशी डिझाईन करूयात, म्हणजे ही बर्फी आपली दिसायला आणखीन ॲट्रॅक्टिव्ह छानदार दिसेल. आता इथे माझ्याकडे ड्रायफ्रूट कटर आहे, त्याच्यामध्ये चार बदाम घातलेत आणि दोन काजू घालून ह्याच्यावरती छान असे असे भुरभुरलेत, म्हणजे दिसायला कशी आपली मिठाई छान दिसेल. तुम्ही जर कापून घातलात तरीसुद्धा चालेल. आता हे तुकडे छान चिटकण्यासाठी आणखीन एकदा स्पॅच्युलाच्या मदतीने आपण थोडेसे दाबून घेऊयात. आता ही मिठाई तुम्ही जर बाहेर ठेवलात तर एक तासाभरासाठी ठेवा, म्हणजे छान अशी सेट होईल. पण जर फ्रीजमध्ये जर ठेवलात तर तुम्ही पंधरा ते वीस मिनटं फ्रीजरमध्ये ठेवा, छान अशी ही बर्फी लगेच सेट होते. मी तर वेळ कमी असल्यामुळे एक पंधरा मिनिटासाठी फ्रीजरमध्येच हे ताट ठेवलं होतं. आता पंधरा मिनटं झाल्यानंतर हे ताट काढलं तर छान अशी आपली इथं बर्फी सेट झाले. मग ह्याच्या आपण वड्या पाडायला घेऊयात. तर इथं बघा चाकूने उभ्या लाईन्स आणि नंतर आडव्या लाईन मारल्यात. आणि आता बघा कडा ज्या आहेत त्या आपल्याला चाकूने सोडून घ्यायच्या आहेत आणि मग आपण बर्फी काढणार आहोत. आता बघू शकता, तुम्हाला इथे बघूनच समजेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. एकदम सहजपणे आपल्या वड्या बाहेर निघतात, कुठेही चिटकत वगैरे नाहीत. मग आता ह्या वड्यांसाठी एक लाईक बनतो, पटकन एक लाईक ठोका बघू. आणि बघा ह्या वड्या सहजपणे निघतात. ह्या वड्या करत असताना आपण ह्याच्यामध्ये काहीच मा महागडं साहित्य वापरलेलं नाही, म्हणजे मावा खवा असलं काहीच किंवा भरपूर असं दूधसुद्धा वापरलेलं नाही. अगदी दोन कप दूध आणि आपण ह्याच्यामध्ये दूध पावडर घातले, त्याच्यामुळे आपली ही मिठाई तोंडात टाकता विरघळणारी पांढरी शुभ्र अशी झालेली आहे आणि कुठेही चिटकून बसत नाही, सहजपणे निघते. बघा मऊ लुसलुशीत एकसारखी इथं आपली ही बर्फी झालेली आहे. मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील तुम्हाला माझे असे छान व्हिडिओ पाहायला भेटतील. आता बर्फीसुद्धा बघून घ्या, अगदी मऊ लुसलुशीत हलकी फुलकी झाले. तुम्हाला इथं मोडूनसुद्धा दाखवली. बघा जर तुमचा उपवास असेल, आदेतमध्येत भूक लागत असेल किंवा गोड काहीतरी खायचं असेल, मग तुम्ही एकदा ही बर्फी करून ठेवा. अगदी पाच ते सात दिवस अजिबात खराब होत नाहीत. मस्त चविष्ट इथं आपली बर्फी तयार झालेली आहे. ही बर्फी जास्त मेहनत न घेता आणि कमीत कमी साहित्यामध्ये होते. चला मग पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.